महापालिका प्रशासनातील काही कर्मचाऱ्यांनी गलथान कारभाराचा अक्षरशः कळस केला आहे. नेमून दिलेलं मराठा आरक्षणाच्या सर्वेक्षणाचं काम न करता त्या कामासाठी खाजगी व्यक्तीची नेमणूक केल्याचा धक्कादायक प्रकार समोर आला असून याबाबत माजी नगरसेवक ANANT JADHAV यांनी अशा बेफिकीर कर्मचाऱ्यांवर कारवाई करण्याची मागणी केली आहे.
सोलापूर महानगरपालिकेचा कारभार म्हणजे आयजीच्या जीवावर बायजी उदार असाच आहे आणि याचा प्रत्यय आला तो माजी नगरसेवक ANANT JADHAV यांच्या प्रभागात. मराठा आरक्षणासाठी जे सर्वेक्षण चालू आहे त्यानुसार आरक्षणाचा सर्व्हे करण्यासाठी आलेल्या कर्मचाऱ्याची माजी नगरसेवक ANANT JADHAV यांनी चौकशी केली असता धक्कादायक प्रकार समोर आला. तो म्हणजे महापालिकेच्या खरटमल नावाच्या कर्मचाऱ्यानं शक्कल लढवून त्याच्याऐवजी एका डमी अर्थात खाजगी व्यक्तीची सर्व्हेसाठी नेमणूक केली. अशी बोगस खाजगी माणसं नेमली आहेत, त्यांना काय आणि कसला सर्व्हे करायचा याची पुसटशी कल्पना देखील नाही. अशा रीतीनं आपली नेमणूक असताना बाहेरचे खाजगी इसम नेमता येतात का, याबाबत पालिका आयुक्तांनी याची गंभीर दखल घ्यावी. या गोष्टीची कल्पना देण्यासाठी आयुक्तांना चार वेळा फोन केला, मात्र त्यांनी तो घेतला नाही. पालिका उपायुक्त निखिल मोरे आणि विभागीय अधिकारी बाबर यांना याबाबत कळवलं. हा इसम हत्तुरे वस्ती भागात फिरत आहे. मराठा आरक्षणासंदर्भात मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि त्यांचं शासन गंभीर असताना आपले कर्मचारी जर अशा पद्धतीनं काम करत असतील तर ते चुकीचं आहे. संबंधित भागात या कर्मचाऱ्याची नेमणूक केली होती, त्याच्यावर कारवाई करावी, अन्यथा सकल मराठा क्रांती मोर्चा या संदर्भात आवाज उठवेल, असा इशारा माजी नगरसेवक ANANT JADHAV यांनी दिलाय.
सर नमस्कार.
नमस्कार. काय तुमचं नाव?
अनिल खरटमल सर.
कुठं आहे ने- नेमणूक आपली?
नेमणूक मंडईला आहे सर.
मंडईला आहे. बा
सर ऐका सर माझं, मी ते फक्त काय झालं माहिती आहे का, आम्हाला शुगर बीपी आहे आणि माझं ऍक्सिडेंट बी झालेला आहे, त्यामुळे मी त्या गेट जवळ बसतो सर.
हम्म. हम्म. हम्म.
आणि मी ते आमच्या एका भाच्यालाच लावलंय,
कोण कांबळे शेख?
कांबळे.
बर.
काय कांबळेला लावलोय, मी तिथंच असतोय. त्यांनी ओके झालं म्हणून निघाला म्हण, फक्त ते एकशे वीस ओके झालं म्हणलं तर त्यांचा पूर्ण झाला सर डाटा.
अनिल, माझ्याकडे तिथल्या सात लोकांच्या घरचे आलेले फोनचं रेकॉर्डिंग आहे. त्यांनी काय भाषेत बोललाय, किती लोक काय काय प्रश्न विचारलाय, मला सगळं माहिती आहे. तुम्हाला तुमचं तुमचं ते कोण कांबळे आणि शेख, तुमचं काम काय होतं?
कोण आहे?
तुम्ही आजारी आहे, बीपी आहे, शुगर आहे किंवा ऍक्सिडेंट झालाय, तुम्ही ऐक ऐक हा, माझं म्हणणं काय, आपलं जे बाबा कळवा जवळ माझ्यात काम होत आहे, दुसरा कोण नेमणूक होईल की.
सर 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 दिलं सर जीआयडी ला मी पत्र. सर तुम्हाला जावक नंबर दाखवतो सर मी.
माझं म्हणणं काय आहे, तुमचं हे सगळं खुलासा तुम्ही तुमच्या ऑफिसला करा, माझा काय विषय नाही ते. माझं म्हणणं काय, तुम्हाला काम जमत नाही ना तर तुम्ही जे कळवा तर संपला विषय.
हा
हे माणसं दुसरे खाजगी कशाला नेमा सांगा मला.
खाजगी नाही सर, याच्या पुढे होणार नाही सर.
नाही नाही दादा, कसं आहे, हे आमच्या समाजाचं इतकं विशेष ज्वलंत आहे, ह्याच्यामध्ये तो अशा गोष्टी घडणं चुकीचं नाही. लोक जीव द्यायला आमच्या इथं.
हो हो सर. नाही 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 सर, बरोबर आहे.
हां, ठीक आहे.
सोलापूर महानगरपालिकेच्या वतीने मराठा समाजाला जे मिळणारं आरक्षण आहे त्यासाठी जे सर्वेक्षण चालू आहे त्या सर्वेक्षणासाठी जे नेमलेले कर्मचारी आहेत त्यातून आज सोलापूर शहरातील धक्कादायक प्रकार आमच्या निदर्शनास आला आहे. सोलापूर शहरातील विमानतळ हत्तुरे वस्ती या भागात अनिल खरटमल नावाच्या कर्मचाऱ्याची नेमणूक असताना त्याने त्या ठिकाणी स्वतः न जाता शेख आणि कांबळे नावाचे दोन इसम नेमले. ते इसम ज्यांना की स्वतः लिहायला वाचायला येत नाही असे ते इसम होते आणि जवळपास दीडशे प्रश्नांची जी प्रश्नावली आहे असे दीडशे प्रश्न विचारून कमीत कमी पंधरा ते वीस मिनिट लागतात एक एका घराचं सर्वे सर्वेक्षण व्हायला. पण हे कर्मचारी येऊन फक्त तीन ते चार प्रश्न विचारत होते आणि ते लगेच त्या घरातून जात होते. त्या भागातील आमच्या कार्यकर्त्यांच्या लक्षात ही गोष्ट आल्यानंतर त्यांनी ही गोष्ट मला सांगितली. मी माननीय आयुक्तांना देखील त्या ठिकाणी संपर्क करण्याचा प्रयत्न केला, पण आयुक्तांनी काही फोन घेतला नाही. मी माननीय उपायुक्तांना याची माहिती दिली आहे. हा प्रकार अतिशय गंभीर आहे. महाराष्ट्र शासनाचे मुख्यमंत्री हे संवेदनशील आहेत, त्यांनी मराठा समाजाला आरक्षण दिलेलं आहे आणि ते सर्वेक्षण करण्यासाठी युद्धपातळीवर काम चालू आहे. पण सोलापूर महानगरपालिका जर अशा पद्धतीनं कारभार करत असेल, अशा पद्धतीनं सर्वेक्षण करत असेल तर त्यांच्या सर्वेक्षणावर आमची शंका आहे. त्यामुळं माझी माननीय आयुक्तांना विनंती आहे की आपण झाले ते शुक्राचार्य होऊ नका. ज्या साडेचारशे कर्मचाऱ्यांची आपण नेमणूक केलेली आहे त्या कर्मचाऱ्यांना दिलेले जे मोबाईल आहेत त्या सर्व कर्मचाऱ्यांच्या मोबाईलचे लोकेशन तपासा, जेणेकरून ते कर्मचारी घरोघरी जाऊन सर्वेक्षण करतात का घरात बसून करतात हे देखील पाहणं आता गरजेचं आहे. उद्या आम्ही सोलापूर मराठा क्रांती मोर्चा, सकल मराठा क्रांती मोर्चाच्या वतीनं आम्ही माननीय आयुक्तांना या याबाबत निवेदन देणार आहोत.